हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मी AMRUTASURDAS, life balancing coach, तुमचं स्वागत करते. हा खूप रिक्वेस्टेड व्हिडिओ होता. journaling का करावं किंवा जर्नल का लिहावं याविषयी मला खूप विचारणा झाली आणि त्यासाठी हा व्हिडिओ आहे, रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. तर आपण आज सुरू करूयात या टॉपिकला. त्याआधी ज्यांना कुणाला law of attraction, hooponopono, E F T, mind programming आणि healing या सगळ्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट आहे, स्वतःला सेल्फ ग्रोथ करायची, ह्या सगळ्या मोडॅलिटीचा वापर करून स्वतःला अपग्रेड करायचंय, तर त्यांच्यासाठी हे चॅनल आहे आणि त्यांच्यासाठी कोर्सेस पण आहेत. तर तुम्ही मला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करू शकता या व्हिडिओला. तर आता आपण सुरू करूया की आता आपण बघणार आहोत journaling का महत्वाचं आहे. जनरली आपण जे लिहितो, बघा, आपण शाळा, कॉलेज, आपलं पोस्ट ग्रॅज्युएशन करताना आपल्याला एक्झाम जेव्हा द्यायची होती, नोट्स जेव्हा काढायच्या होत्या, तेव्हा रायटिंगच होतं. आणि ते रायटिंग का महत्वाचं होतं, कारण की आपल्या डोक्यामध्ये, आपल्या ब्रेनमध्ये जे काही एम्बाईब झालंय, म्हणजे आपल्याला जे काही शिकवलं गेलंय ते कितपत स्टोअर झालंय, कितपत आपल्याला कळालंय, कन्सेप्ट किती क्लिअर झालेत, हे आपल्याला थ्रू रायटिंगच कळायचं. आणि त्या रायटिंगमुळं आपल्याला ते दिसायचं की आपण नेमकं काय लिहिलेलं आहे, त्याच्यामधले शब्द, त्याच्यामधली वाक्यरचना ही सगळी आपल्या माइंडमध्ये फिट बसायची. आणि मग जेव्हा एक्झाम यायची किंवा जेव्हा आपल्याला खरं लिहायची वेळ यायची तेव्हा आपल्याला ते सगळं आठवायचं, डिपेंड्स ऑन आपली मेमरीची पॉवर किती आहे त्याच्यावर. मग हे जर का आपल्या ब्रेनमध्ये आपण पहिल्यापासून आपल्या ब्रेन आणि माइंडला, म्हणजे मन आणि बुद्धीला, चित्ताला, आपल्या सबकॉन्शियसला याची सवय लागली, तर ती journaling का नाही? ही जी आहे हे सेल्फ डेव्हलपमेंटमध्ये अतिशय miraculous रिझल्ट आणतं. कारण की मी गेली आठ नऊ वर्ष journaling करते. आधी मी फक्त लाईक सॉर्ट ऑफ डायरी सारखं लिहायचे, रोजचा दिवस असा गेला तसा गेला वगैरे. आणि हे लिहिलं लिहित गेल्यानंतर माझ्या एक लक्षात आलं की जर का मी हे असं लिहितेय तर माझे सगळे विचार जे आहेत ते मी कागदावर उतरवतेय आणि मग मला माझ्या विचारांची क्लॅरिटी येते, स्पष्टता येते. आणि त्याच्यानंतर मग मी सुरू केलं ते म्हणजे मॉर्निंग journaling, म्हणजे डेली रिच्युअल जर्नल, म्हणजे डेली म्हणजे सकाळी उठल्याबरोबर लिहायचं जर्नल. आणि त्याच्यामुळे माझ्या आयुष्यात अतिशय मला फरक जाणवला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली आपल्यासोबत कमिटमेंट राहते या सगळ्यामुळे. स्टडीज, रिसर्च खूप वेळा त्यांनी सांगितलेलं आहे, त्याच्या थ्रू सुद्धा आपल्याला माहिती आहे की जर का तुम्ही डेली रिच्युअल जर्नल किंवा journaling केलं तर तुमचं सेल्फ डेव्हलपमेंट आणि सेल्फ इमेज ड्रास्टिकली अपग्रेड होते.
त्यामुळे journalingचं महत्त्व आहे. तर ह्याच्यासाठी सेल्फ इमेज अतिशय महत्त्वाचे आहे. सेल्फ इमेज आपल्याला कळते आणि जे सगळीकडे म्हणतात clarity is power, clarity is power, ती एक्झॅक्टली journalingनी आपल्याला येते. आपले नेमके विचार कुठे चाललेले आहेत, कुठे आपला फोकस आहे, आपल्याला नेमकं काय हवंय आणि आजच्या या नव्या कोऱ्या दिवसातनं आपल्याला काय अचीव्ह करायचंय, हे जेव्हा आपल्याला एक सुसूत्र पद्धतीने आपण लिहितो, ह्याची जेव्हा क्लॅरिटी येते तेव्हा आपलं सबकॉन्शियस आणि आपलं मन हे ट्यून होतं आणि त्याप्रमाणे आपल्या दिवसभराच्या ॲक्शन सुरू होतात. तर डेली रिच्युअल जर्नलमध्ये जे लिहितो आपण त्याच्यामध्ये आपली सेल्फ इमेज तर हाय होते. त्यानंतर आपल्याला हेही कळतं की नेमकं आपल्याला काय हवंय, आजच्या दिवसातनं आपल्याला काय हवंय, त्याकडे फोकस जातो ना की उठल्या उठल्या ते टेन्शन्स की आज ही मीटिंग आहे, आज ह्याला कॉल करायचं आहे, आज ह्याला भेटायचंय, आज कोणीतरी येणार आहे, गेस्ट येणार आहेत, मग त्यांच्याविषयीचं हे, किंवा आज बॉसनी मला ते प्रोजेक्ट सांगितलं होतं आणि ते पूर्णच नाही झालेलं वगैरे. उठल्या उठल्या आपल्या विचारांचे ते सगळे जे ओव्हर थिंकिंगचं बोंबार्डिंग आहे ते सुरू होतं. तेच जर का आपण शांत चित्ताने डेली रिच्युअल जर्नल घे-, घेतलं आणि ते लिहिलं तर आपल्याला ठरवता येतं की आपण आपल्या आजचा दिवसाचा फोकस काय आहे, आपण कशाविषयी ग्रेटफुल आहोत, आपल्याला आज काय आपलं काम व्हावं, झालंच आहे, as if it is already done, असं अफर्मेशन स्वतःला द्यायचंय. आपण कोणत्या प्रकारे आपला दिवस अनफोल्ड करू इच्छितो, आपल्याला कसं हवंय. जर का आपण ऑर्डरच प्लेस केली नाही तर युनिव्हर्स तथास्तु कशाला म्हणणार. जिकडे आपला फोकस आहे तिकडे तथास्तु म्हटलं जातं. तर जर का उठल्या उठल्या सगळ्या निगेटिव्ह गोष्टींकडे फोकस आहे तर त्याच तथास्तु होतील. आणि मन आहे त्याला चॅनल नाही, त्याला माहिती नाही कुठे जायचंय, त्याला फोकस कुठे करायचं हे माहित नाही, त्यामुळे ते दिवसभर स्कॅटर्ड एनर्जीमध्ये राहतं. आणि मग जो येईल तो रॅन्डम थॉट आपल्या डोक्यात यायला लागतो आणि आपण त्याच त्याच ओव्हर थिंकिंगच्या चक्रात अडकत राहतो. त्यामुळे journaling हे खूप महत्वाचं आहे. तर आपल्यासाठी मराठीमध्ये म्हणजे आपल्या आपल्या जनरली आपल्या इमोशन्स ज्या असतात त्या आपल्याला मराठीतनं आपल्या मातृभाषेतनं व्यक्त करायला चांगल्या वाटतात, रादर त्या मनापासनं येतात. कुठेही इमोशन्स व्यक्त करताना आपण कुठली तरी व्होकॅब्युलरी शोधायला गेलो तर त्या इमोशन्स फ्लोमध्ये येणार नाही, जशा मनात येतात त्याप्रमाणे शब्द वाटे येणार नाहीत, असं माझं मत आहे. त्यामुळं हे जे आहे आपलं बॅलन्स your life हे डेली रिच्युअल जर्नल आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कुठे फोकस करायचा, कशाविषयी ग्रेटफुल फील करायचं, सेल्फ लव्ह कसं डेव्हलप करायचं, अफर्मेशनची काय ताकद आहे, दिवस संपल्यानंतर सुद्धा की ह्या दिवसाचं मला काय आउटपुट मिळालं, मी सकाळी काय ठरवलं होतं आणि संध्याकाळपर्यंत माझा दिवस कसा गेला, काय छोटे छोटे किंवा मोठे मॅजिक्स माझ्या दिवसभरात घडले, या सगळ्या गोष्टी तुम्ही लिहू शकता. अतिशय सोपं लिहायला आहे. आपल्या रोजच्या आता मी ज्या भाषेत तुमच्याशी बोलतेय त्याच भाषेत ह्याच्यात प्रिंट आउट आहेत आणि एकदम छान असं तुम्हाला लिहायला पण सोपं जाईल आणि छान वाटेल अशा पद्धतीने हे डिझाईन केलेलं आहे. तर त्यासाठी तुम्हाला करायचं हे आहे की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ह्याची लिंक आहे, त्याच्या थ्रू तुम्ही हे घेऊ शकता.
हे जे जर्नल हे काढण्यामागचा एकमेव हेतू हा होता की रॅन्डम journaling न होता एक व्यवस्थित स्ट्रक्चर्ड वेनी journaling व्हावं आणि आपला फोकस, आपला दिवस जो नवीन कोरा आपल्याला अगदी ॲज अ गिफ्ट मिळालेला असतो युनिव्हर्सकडनं, तो चांगल्या चांगल्या प्रकारे जावा. कारण की आपल्याला एक एक दिवस करून जिंकायचा, एक एक दिवस करून एक महिना जिंकता येऊ शकतो, एक एक दिवस करून एक अख्खं वर्ष जिंकता येऊ शकतं आणि एक एक दिवस करून एक एक क्षण आयुष्यातला आपल्याला आपल्या आनंदात सामील करून घेऊ शक घेऊ घेता येऊ शकतो. तर त्यासाठी हे जर्नल आहे. तुम्ही या journaling या जर्नलची ऑर्डर करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. journaling करण्यासाठी गरजेचं हे आहे की माझ्या मनात सतत जर का तेच तेच विचार येतात, तर तुम्ही जर का लिहिलेलं असलं तर तुम्हाला मागची पानं उलटल्यावर कळतं की असा माझा इथून इथपर्यंत हा ग्रोथचा प्रवास झालेला आहे. आधी माझ्या मनात रॅन्डम थॉट्स येत होते, आता माझ्या मनात स्ट्रक्चर्ड विचार येतात. तर हे आपल्यालाच आपलं कळतं, कोणाला दाखवायची गरज नाही. स्वतःविषयीचे स्वतःच क्लॅरिटी येते, स्वतःशी कनेक्शन स्ट्रॉंग होतं आणि हे सगळ्या प्रकारे journaling तुम्हाला मदत करतं. तर journaling करणं खरंच गरजेचं आहे. हे जे आहे डेली रिच्युअल जर्नल आहे, सकाळी लिहायचं आहे आणि रात्री परत एकदा झोपताना त्याच्यात लिहायचं आहे. त्यामुळे तुमचे जे म्हणतो ना की सबकॉन्शियस जे आहे ते सकाळी उठल्या उठल्या आणि रात्री झोपताना जास्त प्रकारे ऍक्टिव्हेट असतं. कारण की रात्री झोपताना तुम्ही त्याच्यात जे सीडिंग करता, जे विचार टाकता, ते रात्रभर सबकॉन्शियस पर्यंत राहतात आणि सकाळी उठल्यावर तेच प्रोजेक्ट होतात. त्यामुळे आपण दोन्ही वेळा त्या सबकॉन्शियसला चांगल्या ऊर्जा, चांगल्या एनर्जी, चांगल्या विचारांमुळे देतोय. तर त्या त्यासाठी journaling अतिशय महत्वाचे. ह्याची पॉवर खूप चांगली आहे. तर ही जर्नलिंगची पॉवर तुम्ही स्वतःच्या आयुष्यात खरंच मॅनिफेस्ट करा आणि खरंच ती अंगीकारा म्हणेन मी, कारण की ह्याच्यात खरंच ती पॉवर आहे. रोजच्या आयुष्यातला जो आपण कुठलीही गोष्ट बघा, आपल्याला नोट डाऊन करायची सवय, लिस्ट करायची सवय. जेव्हा तुम्ही लिहिता तेव्हा इथला जो बर्डन आहे सबकॉन्शियसचा तो तुम्ही कॉन्शियसली कागदावर उतरवता आणि कागद तुम्हाला कधी जज करत नाही. तुमचे विचार ते कागदावर अगदी अव्याहतपणे कागद उतरवून घेतो. तर मग जेव्हा तुम्ही लिस्ट डाऊन करता तेव्हा तुम्हाला क्लॅरिटी येते की हा बाबा मला पाच पैकी चार वस्तू आणायच्यात. मग ही लिस्ट डाऊन आपल्या विचारांची का नाही? जेव्हा ती विचारांची लिस्ट येईल कागदावर तेव्हा त्या कागदावरची इमेज दिसेल तुमच्याच लिहिलेल्या अक्षरांची, त्या दृष्टीने तुम्हाला क्लॅरिटी येत जाईल step by step. So thank you so much for watching this video. Like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्यांना journaling खूप आवडतं त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करा. Thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.